shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्त्रियांनी कोणती 7 कामे आहेत जी कधीच करू नये. जर स्त्रियांकडून ही 7 कामे होत असतील तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच टिकत नाही किंवा माता लक्ष्मी नाराज होऊन त्या घरातून निघून जाते आणि मग आपल्या वाट्याला येतं ते दुःख आणि दारिद्र्य. तर प्राचीन ग्रंथांनुसार सांगितलेले काही गोष्टी आहेत किंवा सांगितलेली काही कामं आहेत की जी आपण चुकूनही करू नयेत. तर कोणती आहेत ती तेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. प्राचीन ग्रंथानुसार प्रत्येक पती पत्नी शंकर पार्वतीचं रूप मानले जातात. विवाहानंतर पत्नीचे भाग्य पतीसोबत जोडलं जातं. पत्नीने केलेले कर्म, धर्म, कार्य, यज्ञ, पुण्य इत्यादींचं फळ हे पतीला मिळत असतं. अशाच प्रकारे बायकोने केलेल्या चुकीच्या कामाची फळंसुद्धा पतीला भोगावी लागतात. आपण हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी आणि अन्नपूर्णा यांचा दर्जा दिलेला असतो, परंतु काही महिलांच्या चुकीच्या कामामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून निघून जाते. अशाने घरात क्लेश होणे, सतत आजारपण मागे लागणे अशा गोष्टी घडू लागतात. चला तर मग जाणून घेऊया की कोणती आहे ती कामं जी महिलांनी अजिबात करायची नाहीत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचे काम किंवा महत्त्वाची गोष्ट आहे, संध्याकाळच्या वेळी केस विंचरल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणून माता लक्ष्मी अशा घरामध्ये निवास करत नाही. तर आपण संध्याकाळच्या वेळी म्हणजे 5:30च्या अगोदर तुम्ही केस विंचरू शकता, परंतु अगदीच संध्याकाळ लक्ष्मी येण्याची वेळ झाली आणि त्या वेळेला आपण महिलांनी केस विंचरू नये. आपल्याला पहिल्या काळापासून आपली आजी, पणजी, आई या गोष्टी सांगत आलेल्या आहेत की संध्याकाळच्या वेळी कंगवा हातात घ्यायचा नाही. तर ही गोष्ट जी आहे ती आपल्या सर्वांना मान्य करावी लागेल आणि करावीच लागेल, कारण जुन्या काळच्या जे नियम पाळले जात होते ते काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या ते लोक जे आपल्याला गोष्टी सांगत होते त्यांना काहीतरी अर्थ असल्याशिवाय ते अजिबात आपल्याला सांगायचे नाही. आणि त्याच्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, ही प्रत्येक मुलीला माहीत असेल, प्रत्येक स्त्रीला माहीत असेल की संध्याकाळच्या वेळी केस विंचरू नये असं आपल्याला सांगितलं जायचं. पण आपण सध्या काय करतो, त्यात चुका करतो. त्याच्यामुळे सध्याच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये आजारपण असेल, पैशाची कमतरता असेल, लक्ष्मी न येणं असेल, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपला मुख्य दरवाजा. तुम्ही बऱ्याच महिलांना घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ गप्पा मारताना पाहिलं असेल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये मुख्य दरवाजामधूनच प्रवेश करत असते. अशा जर घरातील महिला मुख्य दरवाजावर रस्ता अडवून बसली असेल तर माता लक्ष्मी दारातूनच माघारी नाही का जाणार? आणि नक्कीच ती माघारी फिरते. आणि मुख्य म्हणजे घरातील मुख्य द्वार हे नेहमी साफ असावं, कुठल्याही प्रकारचा गलिच्छपणा तिथे नसावा.
तर संध्याकाळच्या वेळी आपण बऱ्याच महिलांना बघतो की त्या दरवाजामध्ये उभं राहून बोलतात किंवा गप्पा मारतात, तर ही गोष्टसुद्धा अत्यंत चुकीची आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे उशिरा उठण्याची सवय. महिला जर सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहत असेल तर घरातली लक्ष्मी जी असते ती घर सोडून निघून जाते. घरातील सुखसमृद्धी कमी होते आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे घरातील महिलांनी सकाळी लवकर उठून पूजा करून आपल्या दिवसाची सुरुवात करायला हवी. कमीत कमी तुम्हाला कोणत्याही सेवा जर करता येत नसतील तर त्या तुम्ही लगेच करू नका, पण आपली आंघोळ करून देवांची पूजा जी आहे ती सकाळच्या वेळेमध्ये करून घ्या. दिवसभरामध्ये जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जी काही सेवा करायची असेल तर ती करू शकता. पण प्रत्येक महिलेच्या दिवसाची सुरुवात ही सूर्योदयाच्या अगोदरच व्हायला हवी. त्याच्यामुळे ही गोष्टसुद्धा सर्वात महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक चांगलं रुटीन फॉलो करता येतं. जर तुम्ही लवकर उठत असाल, लवकर कामं होत असतील तर तुमच्यासाठी फायद्याचं असतं, कारण आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप जास्त वेळ, दिवसभरामधला खूप जास्त वेळ रिकामा मिळतो आणि त्या वेळेचा आपण सदुपयोग केला तर नक्कीच तो आपल्याला फायद्याचा ठरू शकतो. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे भांडी. रात्री जेवल्यानंतर काही महिला जेवणाची खरकटी भांडी धुण्याचा कंटाळा करतात. सकाळी घासू असं म्हणतात, पण असं करणं शास्त्रात अत्यंत अशुभ मानलं गेलं आहे. खरकटी भांडी ही घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, म्हणून अशा घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. जितके होईल तितके स्वयंपाकघर स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं. खरकटी भांडी रात्रीच धुवून ठेवावी. नसेल जमत तर ती भांडी स्वयंपाकघरात ठेवू नका. घरातील महिलांनी खरकट्या ताटात जेवण करू नका. आणि त्याचबरोबर रात्रीच्या वेळी तुम्ही जर सर्व भांडी साफ करून स्वच्छ करून धुत असाल, स्वच्छ करून ठेवत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर बऱ्याच महिलांना सवय असते की थोडीशी भाजी शिल्लक राहिली तर ती त्याच कढईमध्ये, पातेल्यामध्ये ठेवायची आणि ते पातेलं किंवा कढई सकाळी घासायची किंवा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत जे काही शिल्लक राहील ते तसंच ठेवायचं आणि मग सकाळी उठल्यानंतर ते साफ करायचं आणि घासायचं, असं अजिबात करू नका. ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी उरलेल्या असतील तर त्या काढून ठेवा आणि त्या साफ करून, कढई असेल किंवा बाकी काही भांडे असतील तर ती स्वच्छ साफ करून मगच झोपा. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोलण्याची पद्धत. घरातील महिला प्रेम, त्याग, सहनशीलता, ममता याची प्रतिमा मानली जाते. ज्या महिलांची वाणी अत्यंत कटू आणि स्वभाव जो आहे तो अत्यंत भांडखोर असतो, अशा घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी कधीच राहत नाही आणि त्याचबरोबर देवी देवता कधीच अशा घरामध्ये प्रवेश करत नाही. अशाने घरातील वातावरणाला उतरती कळा लागते. घरात नेहमी प्रेमळ भाषेत बोललं गेलं पाहिजे आणि आपापसात प्रेमसंबंध टिकवून ठेवावेत. सहावी गोष्ट म्हणजे भिक्षा. ज्या घरातील स्त्री दारी भिक्षा मागायला आलेल्या व्यक्तीचा तिरस्कार करतात, त्यांचा अपमान करतात, त्यांना पळवून लावतात, हकलून लावतात, अशाने आपल्या घरातील सुखशांती निघून जाते.
पुढील गोष्ट आहे ती म्हणजे घरातील महिलांनी कधीच आपल्या घरातील कमीपणा दुसरीकडे सांगू नये. तर ही 7 कामे आहेत की महिलांनी जी कधीच नाही करायला पाहिजे. आता कमीपणा म्हणजे काय? आपल्याकडे एखादी गोष्ट नाही आहे आणि दुसऱ्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीकडे ती आहे, किंवा एक्झाम्पल आपण असं घेऊ शकतो की एखाद्या बाईकडे, एखाद्या स्त्रीकडे खूप सारं सोनं आहे आणि एखाद्या स्त्रीकडे ते नाही आहे, परंतु एखादी स्त्री जिच्याकडे नाही आहे ती जर जिच्याकडे आहे तिला वारंवार म्हणत असेल हे माझ्याकडे नाही आहे, हे माझे मिस्टर मला करत नाही, हे माझे मिस्टर मला घेत नाही, किंवा आमच्या घरामध्ये असं होत नाही. अशा बऱ्याच गोष्टी असतात महिलांमध्ये. जेव्हा आपण एकमेकींशी बोलत असतो तेव्हा चुकून जरी तुमच्याकडून असं होत असेल किंवा इतरांबद्दल, आपल्या घरातीलच व्यक्तींबद्दल इतरांना तुम्ही वाईट गोष्टी सांगत असाल बाहेरच्या व्यक्तींना, तर हे अत्यंत चुकीचं आहे. तर अशा ज्या गोष्टी आहेत त्यांची प्रत्येकीने काळजी घेतली पाहिजे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त स्त्रियांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.